नमस्कार मित्रांनो, तर आज मी दाखवणार आहे तुम्हाला harbharyachi bhaji. तर तुम्ही म्हणसाल की तू आत्ताच तर harbharyachi bhaji दाखवली होती 2-3 व्हिडिओच्या अगोदर, तर आजची भाजी मी तुम्हाला थोडी वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. तर तुम्हाला माहीतच आहे तुरीच्या शेंगा पण आलेल्या आहे आणि harbharyachi bhaji पण आहे, तर त्या दोन्ही याचं कॉम्बिनेशन मी आज करणार आहे. तर हरभऱ्याच्या भाजीमध्ये मी ओल्या तुरीचे दाणे टाकणार आहे, म्हणजे सोले आणि harbharyachi bhaji कशी बनवतात ते बनवून दाखवणार आहे. आणि मी जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी खूप मेहनत घेत आहे आणि तुम्हाला गावरानी रेसिपी दाखवत आहे, खेड्यामधली कशी बनवतात आणि अस्सल गावरानी चव आहे चुलीवरची. तर चुलीवरच्या अशाच रेसिपी तुम्हाला बघायच्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी सुरुवातीला तर कधीच म्हणत नाही, पण आज मला म्हणावे वाटले, कारण तुम्ही प्रतिसाद मला चांगलाच दाखवत आहात आणि असेच दाखवत राहा आणि अशाच रेसिपी बघत राहा. हे बघा, असे वरचे वरचे शेंडे खुडून घ्यायचे हरभऱ्याच्या भाजीचे. आणि अंड्याच्या भुर्जीला सुद्धा फेल पाडणारी harbharyachi bhaji आहे आणि यामध्ये अनेक असे गुणधर्म आहेत, मी तुम्हाला सांगणार पुढं. तर आता मी इकडे तुरीच्या शेंगा तोडण्यासाठी आलेले आहे. harbharyachi bhaji घेतली आहे खोडून, तर तुरीच्या शेंगा तोडतो आणि नंतर दाणे काढतो आणि मस्त इथेच तुम्हाला harbharyachi bhaji बनवून दाखवणार आहे शेतामध्येच माझ्या. तर माझ्या शेतामध्ये सगळे साहित्य उपलब्ध आहे. तर कवड्या कवड्या मस्त तुरीच्या शेंगा मी तोडून घेते. तर तुरी आता काही काही भोरटल्या पण आहे याच्यातल्या शेंगा, हे लवकर आलेल्या आहेत तुरीच्या शेंगांना, दुसऱ्या वावरामध्ये नाही भोरटल्या आणखी. आणि मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीची भाजी करून बघितली आहे का? तर बघितली असेल तर कशी लागते चवीला तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि करून बघितली नसेल तर करूनही बघा आणि केल्यावर कशी लागली हे पण सांगा. तर हे बघा, तुरीच्या शेंगा मी तोडून घेतलेल्या आहे. तर आपल्याला सोले जास्त नाही लागणार आहे, थोडेफार लागणार आहे, तर जास्त टाकायचे नाही, थोडेच टाकायचे आहे. तर मी जास्त काही शेंगा तोडून घेणार नाही, आपल्याला झटपट अशी आता भाजी बनवायची आहे. तर मित्रांनो हे बघा, सर्व साहित्य मी भाजीचं काढून घेतलेलं आहे. तर मी सोले काढून घेतलेला आहे, तर एक कांदा चिरून घेतला आणि एक लसणाच्या गाठ्याच्या पाकळ्या असं काप करून घेतले आणि हिरवी मिरची कापून घेतली. तर आपल्याला जास्त साहित्य लागणार नाही, तरी सुद्धा भाजी भन्नाट होणार आहे आजची आपली. तर हे बघा, इकडं चूल पेटून घेतली आणि चुलीवर ठेवली आहे कढई. तर याच्यामध्ये मी आता तेल टाकून घेते.
तर याच्यामध्ये साधारणतः 2 मापलं मी तेल टाकून घेतलं. तेल तापलं म्हणजे त्याच्यात पहिले मी टाकणार आहे हिरवी मिरची. तर तेल तापलं की नाही बघते. तर आपलं तेल तापलेलं आहे. तर याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकून घेते. हे बघा, सुरुवातीला हिरवी मिरची टाकून घ्यायची, ते व्यवस्थित झाली म्हणजे टाकायचं त्यामध्ये लसूण आणि नंतर टाकायचा कांदा. तर आपली मिरची व्यवस्थित झालेली आहे. तर मिरची इथूनच तोडून आणली आहे. तर याच्यामध्ये टाकते आता लसणाच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या, थोडा वेळ होऊ द्यायचा आणि मग आता टाकते याच्यामध्ये कांदा. तर आपली झटपट अशी सोले आणि harbharyachi bhaji होणार आहे आज आणि चवीला सुद्धा भन्नाट होणार आहे. तर करून बघा अशा प्रकारे. विदर्भामध्ये अशा प्रकारे बरेच जण करतात, पण युट्यूबवर आणखी कोणाला दाखवली नाही, तर मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवत आहे आणि तुम्ही पण करून बघा, खायला भन्नाट लागते. आणि कुणी खाल्ली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी लागते म्हणून. तर कांदा लालसर येऊ द्यायचा. तर कांदा आपला होतच आला आहे. तर याच्यामध्ये आता टाकायचे आपल्याला सोले. तर सोले तेलामध्ये थोडेसे तडतडू द्यायचे, फुटू द्यायचे आणि नंतर टाकायचे याच्यामध्ये harbharyachi bhaji. हे बघा, तेलामध्ये सोले फुटतात आणि नंतर टाकायची भाजी. तर सोले आणि भाजी सारखी टाकायची नाही, सुरुवातीला सोले टाकायचे. तर अशा प्रकारे शेपूची भाजी सुद्धा मस्त लागते, अशाच प्रकारे करायची, ते पण चवीला भन्नाट होते सोले टाकून. सोले फुटत आहेत तेलामध्ये, हे बघा. तर आता याच्यामध्ये मी भाजी टाकून देते. तर याच्यामध्ये मी हळदीचा चटणीचा वगैरे वापर केला नाही, तर हिरव्या या भाजीमध्ये हळदीचा वापर करत नाही आणि या भाजीला धुवायचं पण नाही, तर याची चव पण चालली जाते धुतली तर. आणि मिठाचा वापर कमी करायचा कारण खार राहते म्हणून.
अशी झटकून घ्यायची, जेणेकरून काही असलं तर पडून जाते. तर चवीप्रमाणे घेते मीठ टाकून, तर मीठ थोडं कमीच टाकायचं. तर भाजी करायची असेल तर अगं पगई खुडून आणा, कारण चिमून थोडीशीच होते हे भाजी. तर मी हातानेच थोडी फिरून घेते. तर मला तर खूप आवडते आणि माझ्या नवऱ्याला त्याच्यापेक्षाही जास्त आवडते. काल मी हीच भाजी केली होती घरी, त्यांनी एकट्यानेच पूर्ण खाऊन टाकली. म्हणून आज म्हटलं मी पुन्हा वावरात करते आणि त्यांना देतच नाही.
बाबा.
तर हे बघा आपली भाजी होतच आली आहे. तर याला व्हायला जास्त टाइम लागते, जास्तीत जास्त 10 मिनिटांमध्ये आपली भाजी शिजून तयार होते. तर हे भाकरीसोबत जबरदस्त लागते आणि भातासोबतही मस्त लागते तशी कोरडी खायला. हे बघा, तर आता भाजी आपली होतच आली आहे. तर आता मी मस्तपैकी जेवण करते भाजी घेऊन, आणि तुम्ही पण आणा आणि करून बघा, जबरदस्त होते.
माझी गाडी.
तर आपली भाजी आता लगभग होतच आलेली आहे. तर याला मी आता मस्त ताटामध्ये काढून घेते आणि जेवायला सुरुवात करते. शेतामधलं वातावरण असं आहे एवढं मस्त, हिवाळ्यामध्ये तसंही वातावरण चांगलंच राहते, कारण की भाजीपाला आणि सगळाच भाजीपाला एवढा चांगला आहे. आणि म्हणजे खास कर म्हणजे हिवाळ्यामध्ये जास्तच म्हणजे सोले पण आहे, harbharyachi bhaji पण आहे आणि नंतर हरभऱ्याला पण येणार. वाह काय गोष्ट आहे ना. तशीच आता मी वावरात येईन आणि मस्त बनवून देईन वेगवेगळ्या भाज्या, आणि तुम्हाला पण दाखवत राहीन आणि मी पण खात राहीन. तर आता हे बघा काढून घेते मी.
मी खातो.
हो तू पण कर. नाही येत.
माराली ना भाजी. माराली.
हो झाली.
इले कोण लावतो? मी खातो ना.
तर हे बघा आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. तर मी आता जेवायला सुरुवात करते. तर घरून मी थोडासा सोले भात पण केला होता, ते पण आणला.
नाही.
खात नाही का तू?
हॅलो. पोलीस
भन्नाट भाजी झालेली आहे. एक बार करून बघा, तुम्ही म्हणसाल स्वतःच्या भाजीची स्वतःच तारीफ करत आहे, असं नाही आहे, खरंच मस्त भाजी झालेली आहे.
पोलीस आले. सांगा तुला सांगितलं आली पोलीस.
तू खाते ना, तर त्याला चारते, याला विचारून घ्या कशी झाली तर. पोळी संग जेवतो का तू?
हा.
कशी झाली सांगशील ना? कशी झाली
एक नंबर.
ते बघा, एकच नंबर आहे. याच्यात मुखपाट शब्द झाला, एकच नंबर झालेला आहे म्हणते. याला सुद्धा आवडली. तर या मग जेवायला आणि अशा प्रकारे करून बघा, भन्नाट लागते. तर चुलीवरची चॅनल या, तर आपल्या Chulivarchi chav या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक करायला तर नक्कीच विसरू नका.
मम्मा मम्मा मम्मा.
चला तर भेटूया, धन्यवाद.